तर मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगामातील कमी पावसामुळे राज्यातील 40 तालुक्यांसह 1021 महसूल मंडळात दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. या दुष्काळग्रस्त भागात खरीप हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आली आहे. तसेच अल्पमुदतीच्या पीक कर्जाचे मध्यम मुदतीत कर्जाचे पुनर्गठन करण्याचे निर्देश राज्य सरकारने दिले आहेत. तर दुष्काळी भागातील उपाययोजनांबाबत शुक्रवारी सहकारी विभागाने शासन निर्णय GR जारी केला आहे. त्यात खरीप हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्ज मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तर राज्य सरकारने 31 ऑक्टोबर रोजी 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला होता. तर अन्य तालुक्यातील कमी पावसाच्या 1021 महसूल मंडळात दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागातील उपाययोजना व सवलती लागू करण्याचे निर्देश नोव्हेंबर महिन्यात दिले होते. त्याच अनुषंगाने मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे का, आता असा निर्णय घेण्यात आला आहे की सध्या म्हणजे शेतीशी निगडीत कर्जाच्या खरीप हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्याचं ठरवण्यात आलं आहे. तर बँकांना राज्य सरकारचे काय निर्देश आहेत? सरकारने घेतलेल्या निर्णयाचे राज्यातील सर्व सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक बँका, लघुवित्त बँकर, राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी या संदर्भात आवश्यक कार्यवाही करावी. सर्व बँकांनी या हंगामातील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची सर्व प्रक्रिया 30 एप्रिल 2024पर्यंत पूर्ण करावी. तसेच अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे असं देखील सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, 31 मार्च 2024पर्यंत परतफेडीची खरीप हंगामातील कर्जाची परतफेडीची ही मुदत देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.